मित्रांनो, लग्नामध्ये अडचण येत आहे, लग्न होत नाहीये तर करा हे 5 उपाय. मुला-मुलींच्या लग्नाची वय झाली की घरात लग्नासाठी वर वधू संशोधन सुरू होतात. मात्र अनेकदा सर्व चांगले असूनही मुला-मुलींची लग्न ठरण्यास विलंब होतो. यासाठी वास्तुशास्त्रात उपाय देण्यात आले आहेत. हे आहेत 5 उपाय. विवाह ठरत नसल्यास लग्नाची बोलणी करण्यास आलेल्या पाहुण्यांना अशा ठिकाणी बसवा, त्या ठिकाणावरून त्यांना दरवाजा दिसणार नाही. मंगळ दोषामुळे एखाद्याचे लग्न ठरत नसल्यास त्यांच्या रूमच्या दरवाजाचा रंग लाल अथवा गुलाबी ठेवा. ज्यांचे लग्न ठरत नसेल त्यांच्या झोपण्याच्या बेडखाली लोखंडाच्या वस्तू अथवा अडगळीचे सामान ठेवू नये. यामुळे विवाह ठरण्यास बाधा येते. विवाहयोग्य युवती युवकांच्या रूमच्या दरवाजाचा रंग गुलाबी, हलका पिवळा अथवा सफेद असल्यास विवाह जुळण्यात येणारे अडथळे दूर होतात. लग्न जुळत नसल्यास त्या मुला-मुलींच्या रूममध्ये उत्तर दिशेला क्रिस्टल बॉल, काचेची प्लेट ठेवा. जर एखाद्या तरुण किंवा तरुणीच्या लग्नात अडथळा येत असेल तर त्यांचे लवकर लग्न होण्यासाठी प्रत्येक गुरुवारी आणि पौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची किमान 108 प्रदक्षिणा केली पाहिजे. यासह शक्य असल्यास वटवृक्ष, पिंपळ आणि केळीच्या झाडांना पाणी देऊन त्यांचे आशीर्वाद नक्कीच घ्यावेत.